नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक नवीन वस्तू बनवणार आहोत, जे आपण मोत्यानी बनवलेली खोबऱ्याची वाटी बनवणार आहोत. ती आपण गौरी गणपतीमध्ये किंवा गणपतीमध्ये डेकोरेशन म्हणून पण वापरू शकतो. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे पांढरे मोती, लाल मोती, सुई लागणार आहे, तंगूस आणि कात्री लागणार आहे. तुम्ही लालच्या ठिकाणी चॉकलेटी पण वापरू शकता. तर सुरुवातीला तंगूसमध्ये आपण पाच मोती घेतलेले आहेत आणि हे पाच मण्यांचं खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि पाच मण्यांचं गोल बनवायचं आहे. आता इथं परत आपण पाच मोती घेणार आहोत. हे पाच मोती घेतले आपण आणि परत त्या खालच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं चार मोती घ्यायचे आहेत. आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, ह्या दोन मोतीमधून सुई काढायची खालच्या. इथं पण सहा मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं पण सहा मण्यांचं गोल करायचं आहे. चार मोती घालायचे, चार मोती घातले. आता परत खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. असेच आपण पाच जे खालचे सुरुवातीला मोती घातले होते, पाच मण्यांचं गोल केलं होतं, त्याच्यावर आपण परत पाच सहा सहा मण्यांचे गोल तयार करणार आहोत. असे आपण हे चार गोल केले. आता पाचवं गोल करताना आपल्याला ह्या खालच्या दोन मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे सुरुवातीला जो आपण गोल बनवला होता त्याच्यामधून काढायची. आता खाली तीन मोती आहेत म्हणून इथं फक्त तीनच मोती घ्यायची आपल्याला. मध्ये पाच झाले आणि बाजूनी पण पाच पाच झालेले आहेत. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं आपण ह्या मोतीमध्ये सुई घेतलेली आहे आणि चार मोती घालायची तिथं. आता चार मोती घेतले. आता आता परत इथून खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं सहा मण्यांचं गोल तयार होतं. सहा मण्यांचं गोल तयार होतं. आता पुढच्या एकाच मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं दोन मोती आहेत खाली, आपण इथं आता तीनच मोती घालणार आहोत. इथं पाच मण्यांचं गोल करायचं आहे म्हणून इथं तीनच मोती घातलेत आपण आणि ह्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची.
म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता परत पुढच्या दोन मधून दोन मोतीमधून सुई घ्यायची. आता इथं तीन मोती घालायचे, कारण इथं आपण सहा मण्यांचं करणार आहोत. अल्टरनेट करायचं आहे, एकदा सहा मण्यांचं आणि एकदा पाच मण्यांचं. आता इथं सहा मण्यांचं केलं आपण गोल. हे सुरुवातीला सहा, पाच, मग सहा केलेलं आहे. आता इथं पाच मण्यांचं करायचं आहे, त्याच्यासाठी एकाच मोतीमधून सुई घ्यायची आणि इथं परत आता तीन मोती घालायचे आहेत. आता इथं आपण तीन मोती घातले आणि खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार झालेला आहे. आता इथं पुढच्या दोन मोतीमधून काढायची सुई, जेव्हा सहा मण्यांचं गोल करायचं असतं तेव्हा खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. आता हे पूर्ण आपण गोल असं करून घेऊया, पाच मण्यांचं आणि सहा मण्यांचं गोल करून पूर्ण करून घेऊया. आता हे पूर्ण आपण करून घेतलेलं आहे, तेव्हा आकार थोडासा खोलगट तयार होतो खालच्या बाजूनी असा, म्हणजे तो नारळा खोबऱ्याच्या वाटीसारखा आकार तयार होत जातो. आता इथं सुई घेतली आपण. आता इथं चार मोती घालायचे. आता परत ह्या खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सहा मण्यांचं गोल केलं. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायचं आहे. आता ही ओळ पूर्ण आपण सहा मण्यांच्या गोलनी करायची आहे, पूर्ण सगळे सहा मण्यांचेच गोल करायचे आहेत. आता इथं तीन मोती घालायची आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत हे खालच्या दोन मोतीमधून घेऊया. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची आणि इथं तीन मोती घालायची, म्हणजे परत सहा मण्यांचं गोल धरा. असं पूर्ण आपण गोल सहा मण्यांनी करून घेऊया, सहा मण्यांच्या गोलनी पूर्ण राऊंड करून घेऊया. आता पूर्ण आपण करून घेतलेलं आहे हे राऊंड. आता शेवटचं करताना आपल्याला आता हे एक दोन तीन चार हे चार मोती आहेत खालचे आणि फक्त आपण इथं दोनच मोती घालायचे. परत खालच्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे पण सहा मण्यांचं गोल करून आपण हे पूर्ण राऊंड कंप्लीट केलेलं आहे. आता आकार असा अजून थोडा खोलगट तयार झालेला आहे. आता सुई परत वरच्या बाजूला एका मोतीमधून काढली, तिथं एक मोती पांढरी घ्यायची, एक लाल घ्यायची आणि एक परत पांढरी घ्यायची, असे तीन मोती घेतले आपण. आणि परत त्या एका मोतीमधूनच सुई काढायची आहे, म्हणजे इथं चार मण्यांचं चौकोन तयार झालेला आहे. परत पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं एक लाल पांढरा मोती घालायचा सुरुवातीला आणि नंतर लाल घालायचा. परत ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे प्रत्येक वेळेस चार चार मण्यांचं चौकोन करत जायचं आहे. प्रत्येक मोतीवर चार चार मण्यांचं चौकोन करायचं आणि फक्त वरच्या बाजूला लाल मोती येईल असं बघायचं आहे. तर इथं पांढरा आणि एक लाल घेतला आपण, परत हा पण काढलेला आहे. आता हे तीन झाले, तशी पूर्ण आपण गोल चार मण्यांचं चौकोनी करून घेऊयात. आता हे आपण पूर्ण चार मण्यांचं चौकोनी गोल करून घेतले, फक्त वरच्या बाजूला सगळे लाल मोती आलेले आहेत. आता परत एका लाल मोतीमध्ये सुई घ्यायची आहे आणि इथं तीन लाल मोती घ्यायचे आहेत. आता आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. इथं पण चार मण्यांचं चौकोन करायचे, पूर्ण लाल मोतीमध्ये आपण बनवायचे. तर परत पुढच्या एका मोतीमध्ये घेतली सुई. आता इथं दोन लाल मोती घालायचे, तसंच करायचं आहे. परत ह्या मोतीमधून सुई काढायची. तर परत पुढच्या दोन मोतीमधून काढायची सुई. तर हे पूर्ण आपण लाल मोतीनी चार मण्याचा चौकोन करून घेऊया. आता हे जसं जसं करत जाऊ तसं तो लाल मोतीचा चौकोन केलेला आहे तो खालच्या बाजूनी झुकला जातो असा थोडा. तुम्ही करत जाल तेव्हा ते बरोबर येईल. आता परत एका लाल मोतीमध्ये घेतली सुई आणि इथं पण तीन मोती घालायचे परत आणि त्याच मोतीमधून सुई काढायची. म्हणजे अजून एक लाईन आपल्याला चार मण्याच्या चौकोनाचीच करायची लाल मोतीमध्ये. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई, इथं परत दोन मोती घालायचे. तुम्ही जसं जसं ही लाई लाईन करत जाल तसं तसं तो खालच्या बाजूला झुकत जातो तो लाल मोत्याचा चौकोन केलेला. परत पुढच्या मोतीमध्ये घेतली सुई. आता हा जो आहे तो पूर्ण आपण करून घेऊया. आता हे दोन ओळ आपण करून घेतलेले आहेत चार मण्याच्या चौकोनाचे. आता पुढे करताना आपल्याला आता एका लाल मोतीमध्ये घेतली सुई आपण आणि इथे चार मोती घ्यायचे आहेत लाल आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, ह्या आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई. आता खाली हे एक दोन आणि तीन, तीन मोती आहेत. आता इथं आपण दोनच मोती घालणार आहोत कारण आपण इथं पाच मण्यांचा चौ गोल करणार आहोत. आता इकडं सहा मण्यांचं झालं, इथं पाच मण्यांचं झालं. आता पुढचं करताना आपल्याला सहा मण्यांचं करायचं आहे. आता परत पुढच्या दोन मोतीमधून काढायची सुई, ओढून घ्यायचं आहे चांगलं आणि इथं आता तीन मोती घालायचे. आता खाली तीन मोती आहेत म्हणून परत एक तीन मोती घालायचे कारण सहा मण्यांचं गोल करायचं आहे. फक्त करताना लक्षात ठेवायचं आहे. तर ह्या मोतीमधून सुई काढली म्हणजे सहा मण्यांचं गोल झाल्यावर पाच मण्यांचं करायचं, मग पाच मण्यांचं झालं की सहा मण्यांचं. फक्त हा सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं खाली तीन मोती आहेत, एक दोन तीन. आता इथं आपण दोनच मोती घालायचे कारण इथं पाच मण्यांचं करायचं आहे आपल्याला गोल. तर परत ह्या मोतीमधून सुई काढूया. अशा प्रकारे आपण पूर्ण हा गोल तयार करून घेऊ, पाच मण्याचा आणि सहा मण्यांचा मिळून.
आता आपण हे पूर्ण गोल तयार करून घेऊया. हे पूर्ण आपण गोल तयार करून घेतलेला आहे. तुम्ही जसं हे पूर्ण गोल तयार केला तो आकार असा खालच्या बाजूने निमुळता होत जातो. आता परत आपल्याला इथं तीन मोती घालायचे आहेत दुसऱ्या लाईनला, तीन मोती घालायचे आणि खालचे पण तीन मोती घ्यायचे. हे तीन मोतीमधून सुई काढायची म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार होईल इथे. आपण घातलेले तीन आणि खालचे तीन असे सहा मण्याचं झालं. तर परत पुढच्या तीन मोतीमधून काढायची सुई आणि इथं परत आता इथं तीन खालचे आणि इकडचा एक असे चार मोती आहेत, म्हणून आपण इथं दोनच मोती घालायचे म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार होईल. अतिशय सोपा आहे बनवायला, थोडं लक्ष देऊन बघितल्यावर. आता हे तिन्ही मोतीमधून काढलं आपण खालच्या, असे सहा मण्यांचं दुसरं गोल झालेलं आहे. आता परत पुढच्या तीन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत इथं दोन मोती घालायचे, इथं दोन मोती घालायचे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत ह्या तिन्ही मोतीमधून सुई काढायची आणि परत खालच्या तीन मोतीमधून काढायची परत सुई पुढच्या, म्हणजे सहा मण्यांचे पाच गोल तयार होणार आहेत खालच्या बाजूला. आता हे एक दोन आणि तीन झालेत. आता हे चौथं बनवायचं आहे आपल्याला. तर इथं पण दोन मोती घालायचे, परत ह्या मोतीमधून सुई काढायची. असे आपण चार गोल बनवून घेतलेले आहेत. तर पाचवं बनवताना पाचवं बनवताना पण ह्या तीन मोतीमधून सुई काढायची. तुम्ही करताना ते बरोबर कळेल तुम्हाला. आणि इकडचा जो पहिला गोल बनवला होता त्याच्यातल्या ह्या मोतीमधून काढायचा आहे, म्हणजे चार पाच मोतीमधून काढला आपण, हे पाच मोती आहेत. आता इथं एकच मोती घालायचा आहे, म्हणजे खालच्या बाजूला बरोबर पाच मणे राहणार आहेत. आता हे पूर्ण आपण केलं. आता मध्यभागी पाच मोती राहिलेले आहेत. आता सुई आपण परत त्या पाच मोतीचा जो गोल होता मधला तिथंपर्यंत न्यायची आहे. इथं नेलं आपण. आता ह्या पाच मोतीमधून परत एकदा दोरा काढायचा आहे, तंगूस काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा सेट होईल चांगला. आता आपण हे दोन तीन मोतीमधून सुई काढली, दोन दोन वेळेस काढलेलं आहे सुई. आता आपण इथं गाठ मारून घेऊया.
अजून एकदा गाठ मारून घेऊया पुढच्या मोतीमधून घालून इथं गाठ मारून घ्यायची, दोरा कट करून घेऊया. तर अशा प्रकारे सुंदर आपण नारळाची खोबऱ्याची वाटी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आतला हा जो पांढरा भाग आहे आणि वरचा जो वरचा जो चॉकलेटी भाग असतो तो दोन्ही भाग आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर अशीच आपण अजून एक वाटी बनवून घेतलेली आहे. आता तुम्ही ही जी वाटी आपण दोन्ही खोबऱ्याचे वाट्या जे बनवलेल्या आहेत ते तुम्ही गौरी गणपतीमध्ये गणपतीसमोर ठेवू शकता किंवा डेकोरेशन म्हणून पण तुम्ही हे ठेवू शकता. किंवा आपण नवरात्रामध्ये जी ओटीचे वस्तू बनवले होते त्याच्यामध्ये तुम्ही हे खोबरं त्या ओटीच्या वस्तूमध्ये हा खो हे खोबऱ्याची वाटी ठेवून तुम्ही ते अजून थोडं डेकोरेशन करू शकता. तर अशा प्रकारे हे आपण अशी खोबऱ्याच्या वाट्या ठेवतो ओटीमध्ये, ते तसेच आपण हे मोत्याचं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.